नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर रोजच्याप्रमाणे तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. गोलमाल है भाई, गोलमाल है, सब गोलमाल है. महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणाचं वर्णन करायचं झालं, महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या गोष्टी गो होत आहेत त्यांचं जर वर्णन करायचं झालं तर गोलमाल या शब्दाशिवाय वेगळा शब्द वापरता येणार नाही. किंवा तुम्ही असं म्हणा, हमाम में सब नंगे है. कारण हमाम में सब नंगे है म्हटल्यावरच महाराष्ट्राचं सर्वपक्षीय जे राजकारण आहे ते समजू शकतं. मित्र हो, काल रात्रीपासून दोन बातम्या खूप व्हायरल झालेल्या आहेत सोशल मीडियावर. आज सकाळच्या काही वृत्तपत्रात सुद्धा त्या बातम्या आहेत, टाइम्स ऑफ इंडियाची हेडलाईन आहे, कारण या बातम्यांची दखल घ्यावीच लागणार होती. देशामध्ये जे क्वचितच घडतं किंवा कदाचित पहिल्यांदाच घडतं अशा या बातम्या आहेत महाराष्ट्राच्या महापालिका क्षेत्रातून किंवा नगरपालिका क्षेत्रातून आलेल्या. एक पहिली बातमी म्हणजे अंबरनाथहून आलेली, त्यामुळे अंबरनाथ देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. या अंबरनाथमध्ये चक्क भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसची युती झाल्याची बातमी काल संध्याकाळी आली. आजपर्यंत भाजपशी इतर सर्व पक्षांनी युती केली होती, पण काँग्रेसने कधी केली नव्हती. म्हणजे फार स्थानिक लेव्हलला एखाद्या वेळेला झाली असेल किंवा सी पी एमचे खासदार जॉन ब्रिटास म्हणतात त्याप्रमाणे केरळमध्ये नगरपालिका निवडणुकानंतर काही काँग्रेसवाले भाजपमध्ये गेले असतील, ती गोष्ट वेगळी. पण भाजप आणि काँग्रेस अधिकृत युती आजपर्यंत कधी झाली नव्हती. ती काल संध्याकाळी अंबरनाथमध्ये झाली. बातमी आल्याबरोबर ती वाऱ्यासारखी पसरली. आपण जाणून घेणार आहोत ही युती कशी झालेली आहे, कोणत्या परिस्थितीत झालेली आहे. नंबर दोन, आणखी एक युती झाली, ती अकोला जिल्ह्यातल्या अकोट या नगरपंचायतीमध्ये झाली. ती सुद्धा न भूतो न भविष्यती म्हणू की नाही मला माहीत नाही, पण न भूतो अशी युती निश्चितपणे होती, आजपर्यंत कधीही न झालेली.
ती युती कॅांग्रेस आणि चक्क all India M I M यांची होती, ओवेसीचा पक्ष. माफ करा, कॅांग्रेस नाही, माफ करा माफ करा माफ करा मी चुकलो, भारतीय जनता पक्ष आणि एम आय एमची युती होती. एक वेळ कॅांग्रेस आणि एम आय एमची युती होऊ शकते, पण भाजप जो सकाळ संध्याकाळ ओवेसींच्या पक्षाला शिव्या घालतो त्यांची कधी युती होईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. त्यामुळे भाजप आणि एम आय एमची युती ही सुद्धा मोठी बातमी होती. काल संध्याकाळी दोन्ही बातम्या आल्या, आज सकाळपर्यंत सर्वत्र व्हायरल झाल्या. अक्षरशः लाखोली वाहत होते लोक सोशल मीडियावर कॅांग्रेस पक्षाला, ओवेसींच्या पक्षाला आणि अर्थातच भारतीय जनता पक्षाला. भारतीय जनता पक्ष नेहमी टेंबा मिरवतो की आम्ही नैतिकतेचे राखणदार आहोत, आम्ही तत्व तत्वाप्रमाणे वागतो, आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची परंपरा आहे, आम्ही तत्वशून्य युत्या करत नाही वगैरे वगैरे वगैरे. अर्थात यावर फारसा लोकांचा आता विश्वास राहिलेला नाही, कारण जेव्हा भाजपने महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवारांची युती केली तेव्हा हे सगळे नैतिकतेचे गड त्यांचे उद्ध्वस्त झाले. पण कॅांग्रेसची युती आणि दुसऱ्या बाजूला एम आय एमची युती म्हणजे धक्कादायकच प्रकार होता. आपण जरा बघूया या दोन्ही ज्या युत्या आहेत किंवा आघाड्या आहेत त्या कशा झाल्या, कोणत्या परिस्थितीत झाल्या. अंबरनाथपासून सुरुवात करतो. अंबरनाथमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीत निवडणूक झाली. एकोणसाठ जागा होत्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. इथे शिवसेनेची सत्ता होती गेली पंचवीस वर्ष. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होती ही नगरपालिका, कारण शिवसेना अविभक्त अविभक्त होती तेव्हाही एकनाथ शिंदेच त्यांचे नेते होते अंबरनाथमधल्या लोकांचे, आणि आजही एकनाथ शिंदेच नेते आहेत. पंचवीस वर्ष एकनाथ शिंदेंची किंवा शिवसेनेची सत्ता होती असं म्हणा. यावेळच्या नगरपालिकेमध्ये काही धक्कादायक निकाल लागले. एक तर नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या मनीषा वाळेकर यांचा पराभव करून तेजश्री करंजुले या भाजपच्या उमेदवार निवडून आल्या. मनीषा वाळेकर याआधी नगराध्यक्ष होत्या, त्यांचा चक्क पराभव झाला आणि शिंदे शिवसेनेला एक मोठा धक्का बसला. त्यानंतर जे नगरसेवक निवडून आले त्यामध्ये शिंदे यांना पूर्ण बहुमत मिळालं नाही. शिंदे यांचं वर्चस्व कायम होतं, तेवीस जागा त्यांना मिळाल्या, एकोणसाठ पैकी तेवीस जागा मिळाल्या, पण बहुमतासाठी काही नगरसेवक कमी पडले. आता झालंय काय, अंबरनाथमध्ये भाजपचे सोळा नगरसेवक निवडून आले, कॅांग्रेसचे बारा, अजितदादांच्या राष्ट्रवादी कॅांग्रेस पक्षाचे चार आणि अपक्ष एक.
हे एकूण सोळा आणि बारा अठ्ठावीस आणि चार बत्तीस ने एक तेहतीस नगरसेवक होतात. तेव्हा भाजपने असं ठरवलं, होय मी म्हणतोय भाजपने असं ठरवलं, भाजपच्या स्थानिक नेत्यांनी ठरवलं असं म्हणा फार तर, की जर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला धडा शिकवायचा असेल तर आपल्याला सर्व शिवसेना विरोधकांना एकत्र करायला पाहिजे. त्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगतो, भाजपचे सोळा, काँग्रेसचे बारा, राष्ट्रवादी अजितदादा यांचे चार, अपक्ष एक, असे तेहतीस नगरसेवक एकत्र आले आणि या सगळ्यांनी मिळून अंबरनाथ विकास आघाडी स्थापन केली. होय, अंबरनाथ विकास आघाडी स्थापन केली, जिथे भाजप, काँग्रेस, अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अपक्ष यांची युती झाली. कारण शिंदे सेनेला धडा शिकवायचा. आजही तुम्ही जर बघितलं सोशल मीडियावर ही बातमी फिरत असताना अंबरनाथचे काही जण लिहित आहेत की आमच्याकडे परिस्थिती वेगळी आहे, शिंदे सेनेने भ्रष्टाचाराचा कर केला होता गेली पंचवीस वर्ष अंबरनाथमध्ये नगरपालिकेमध्ये, त्यामुळे त्यांना अशा प्रकारे धडा शिकवणं आवश्यक होतं. आवश्यक होतं की नाही मला माहीत नाही, स्थानिक लोक अधिक चांगलं जाणतात. पण एक गोष्ट खरी आहे की अंबरनाथ विकास आघाडीच्या रूपाने भाजप, काँग्रेस, अजितदादांचा पक्ष आणि अपक्ष यांची युती झाली. आता असं आहे की ही बातमी काँग्रेसला आणि भाजपला कळल्यावर त्यांना धक्का बसणं, त्यांच्या तंबूमध्ये एक आश्चर्याची प्रतिक्रिया होणं स्वाभाविक होतं. काल रात्र गेली, रात्रभर त्यांना प्रोसेस करायला वेळ मिळाला. पण एक गोष्ट लक्षात घ्या की या आघाडीमध्ये काँग्रेसने नाही तर भाजपने पुढाकार घेतला, कारण भाजपचे विरोधकांमध्ये सर्वाधिक म्हणजे सोळा नगरसेवक निवडून आले होते. भाजपचे इथले स्थानिक नेते विश्वजीत गुलाबराव करंजुले पाटील यांनी कलेक्टरला, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवलं अंबरनाथ विकास आघाडीचे निमंत्रक म्हणून की आम्ही अशा प्रकारे आघाडी स्थापन करत आहोत आणि याची आपण नियमानुसार नोंद घ्यावी. भारतीय जनता पक्षाने या काँग्रेससह इतर पक्षांच्या आघाडीमध्ये पुढाकार घेतला. आज देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात काँग्रेसची युतीच होऊ शकत नाही. पण एक लक्षात घ्या, जे राजकारण इथे चाललेलं आहे गेली काही गेले काही दिवस नगरपालिका निवडणुकीपासून अंबरनाथ बदलापूरमध्ये दोन्ही ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत आणि शिंदेंना, विशेषतः शिंदे यांचा मुलगा, खासदार मुलगा श्रीकांत शिंदे याला मोठा धक्का बसलेला आहे.
फडणवीस असं म्हणाले की ही युती होऊ शकत नाही, स्थानिक पातळीवर कोणी केली असेल आम्हाला माहीत नाही, ही युती राहू शकत नाही, आम्ही राहू देणार नाही. काँग्रेसने प्रतिक्रिया काल रात्री एकदम दिली नाही. आज सकाळी सुद्धा काँग्रेसच्या काही नेत्यांनी स्थानिक पातळीवर झाली आहे वगैरे अशी सारवासारव करायचा प्रयत्न केला. पण मी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं अभिनंदन करतो, कारण काँग्रेसच्या परंपरेत न बसणारी एक थेट भूमिका त्यांनी घेतली, थेट भूमिका घेतली. त्यांनी काँग्रेसचे अंबरनाथचे ब्लॉक अध्यक्ष प्रदीप पाटील यांना पत्र पाठवलं आणि त्यांना तर निलंबित केलंच, पण भाजपशी युतीला होकार देणाऱ्या सर्व नगरसेवकांना त्यांनी निलंबित केलं, कारण या सर्व नगरसेवकांनी काँग्रेसच्या विचारधारेशी गद्दारी केली आणि शिस्तभंग केला. एरवी काँग्रेसमध्ये भिजत घोंगडं असतं, कोणताही निर्णय ताबडतोब घेतला जात नाही, पण पहिल्यांदाच महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी असा निर्णय घेतला, निलंबित केलं सर्व नगरसेवकांना. फडणवीस बोलले की काँग्रेसची युती होऊ शकत नाही, पण त्यांनी आपल्या नगरसेवकांवर कोणतीही कारवाई केली नाही हे लक्षात घ्या. कोणतीही कारवाई केली नाही काँग्रेसची युती करून केली म्हणून. याचं कारण पुढाकार कोणी घेतला होता? विश्वजीत करंजुले पाटील, जे भाजपचे स्थानिक नेते आहेत, त्यांनी त्यांनीच कलेक्टरला पत्र पाठवलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहे रवींद्र चव्हाण, त्यांच्या ठाणे जिल्ह्यात ही नगरपालिका येते अंबरनाथ, आणि इथे शिंदेंचा पराभव व्हावा म्हणून रवींद्र चव्हाण यांनी विशेष प्रयत्न केले होते. अंबरनाथ, बदलापूर या दोन्ही ठिकाणी दोन्ही ठिकाणी त्यांचे नगराध्यक्ष निवडून आले. आता सत्ता जर शिवसेनेच्या ताब्यात घेतली तर उपयोग काय, म्हणून करंजुले पाटील, विश्वनाथ करंजुले पाटील यांच्या डोक्यावर रवींद्र चव्हाण यांचा आशीर्वाद असावा अशी शंका घेतली जात आहे. वरिष्ठ नेत्यांना न सांगता ही युती झालेली नाही. शंभर टक्के भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना ही युती होणार झाली आहे हे शंभर टक्के माहीत होतं. आज फडणवीस जे करतायत तो निव्वळ बचाव आहे. माझा प्रश्न असा आहे की जर तुम्हाला युती मान्य नव्हती तर ज्यांनी शिस्तभंग केला त्यांच्यावर काँग्रेसप्रमाणे तुम्ही कारवाई का करत नाही याचं उत्तर द्या. त्यावर फडणवीस काय बोलणार नाही. असो, तर अंबरनाथची ही कहाणी आहे. आता दुसरी कहाणी सांगतो जी अकोटची आहे, विदर्भातल्या अकोला जिल्ह्यातल्या अकोटची आहे. आता अकोटमध्ये एकूण जे तिकडच्या नगरपंचायतीमध्ये नगरसेवक नगरसेवकांची संख्या आहे एकूण ती पस्तीस आहे. पस्तीस छोटी आहे नगरपंचायत. यापैकी तेहतीस वॉर्डमध्ये निवडणूक झाली. बघा कोणाकोणाचे निवडून आले. भारतीय जनता पक्षाचे सर्वात जास्त निवडून आले अकरा, एम I एमचे पाच, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दोन, शिंदेच्या शिवसेनेचा एक, N C P Ajit Pawar दोन, N C P Sharad Pawar दोन आणि बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे तीन. पुन्हा एकदा सांगतो, तेहतीस पैकी भाजपचे अकरा, एम I एमचे पाच, यू बी टी दोन, शिवसेना एक, एन सी पी दोन, एन सी पी शरद पवार दोन, प्रहार बच्चू कडू तीन आणि काँग्रेसचे पाच आणि वंचित बहुजन आघाडी यांचे दोन. हे सात नगरसेवक सोडले काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी, तर बाकी सगळे नगरसेवक सत्तेसाठी एका आघाडीत सामील झाले. या आघाडीचं नाव काय आहे? अकोट विकास मंच. अंबरनाथच्या आघाडीचं नाव होतं अंबरनाथ विकास आघाडी. जे काय आघाड्या, युत्या, राजकारण होतंय ते केवळ आणि केवळ विकासाच्या नावाखाली होतंय. ही मोदी साहेबांची देणगी आहे आपल्याला, हे लक्षात ठेवा. इथे या आघाडीचं नाव आहे अकोट विकास मंच. बघा, भाजपच्याच पुढाकाराने ही आघाडी झालेली आहे. आज फडणवीस म्हणतायत अशी आघाडी होणार नाही एम I am बरोबर वगैरे. भाजपचे आमदार रवी ठाकूर यांनी या आघाडीसाठी पुढाकार घेतलेला आहे, कारण भाजपचे सर्वाधिक सदस्य निवडून आले अकरा, त्यामुळे भाजपने पुढाकार घेतला, सर्वांना एकत्र केलं. एम I am हो म्हणालं, पाच त्यांचे सदस्य होते, बाकी यू बी टी, शिंदे सेना दोन एक, एन सी पीचे दोघांचे मिळून चार आणि प्रहारचे तीन. त्यामुळे एम I एमशी युती करण्यातही भाजपने पुढाकार घेतला. भाजपचे आमदार रवी ठाकूर यांनी पुढाकार घेतला आणि अंबरनाथमध्ये काँग्रेसशी युती करण्यातही भाजपने पुढाकार घेतला, हे लक्षात घ्या. फडणवीसने आता हात झटकले, पण हे वरिष्ठांना माहीत नव्हतं. अकोटमधल्या अकोटशी संपर्क ठेवणाऱ्या संपर्क नेत्यांना माहीत नव्हतं. एक आमदार आहे रवी ठाकूर, त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे. तेव्हा फडणवीस जे म्हणतात ते अशक्य आहे, ते हात झटकून टाकण्याचा प्रकार आहे. भाजप नेत्यांना अंबरनाथमधली युती माहिती होती आणि एम I एमशी केलेली अकोटमधली युती माहिती होती, हे लक्षात घ्या. मित्रो, माझा प्रश्न असा आहे की स्थानिक पातळीवर एकदा ठरवायला पाहिजे अशा युत्या कराव्यात की न कराव्यात.
याचं कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला आता कोणताही विचार राहिलेला नाही, विचाराचा आधार राहिलेला नाही, विचाराचा पाया राहिलेला नाही. पक्षाची विचारधारा गुंडाळून ठेवतात लोक आणि कोणाशीही युती करतात. विचारधारा एकच उरली आहे, ती म्हणजे सत्ता. सत्ताधाऱ्यांना सत्ता टिकवायची असते, विरोधकांना सुद्धा सत्तेत जायचं असतं, कारण सगळ्यांना मिळून लोककल्याणापेक्षा स्वकल्याण करायचं असतं, हे लक्षात घ्या. पैसा खायचा असतो, किसे भरायचे असतात, कोणालाही नगर विकास करायचा नसतो, कोणालाही महानगर विकास करायचा नसतो, फक्त पैसे खायचे असतात, हे लक्षात घ्या. नगरपालिका निवडणुकीमध्ये ही सगळी या रोगाची लक्षणं दिसली होती, तेव्हाही वाटेल तशा आघाड्या युत्या झाल्या होत्या. तुम्हाला लक्षात असेल तर कणकवलीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदे सेना यांची जाहीर युती झाली होती आणि तिथले जे नगराध्यक्ष निवडून आले संदेश पारकर हे युबीटीचे होते, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे होते आणि पाठिंबा होता शिंदे यांच्या शिवसेनेचा म्हणजे निलेश राणे यांचा. तेव्हा अशा उलट्या सुलट्या युत्या नगरपालिका निवडणुकीत झाल्या. मला असं वाटतं आणखीन दोन ठिकाणी कॅांग्रेस आणि शिवसेना ही युती त्यावेळेला झाली होती, पण कॅांग्रेस आणि भाजप युती झाली होती किंवा भाजप आणि एम I am युती झाली नव्हती. यावेळी म्हणजे निवडणुका नंतर पोस्ट इलेक्शन ज्याला म्हणतात, पोस्ट पोल, अशी युती झालेली आहे. आता ती तुटणार आहे. आता दोन्ही पक्षाचे वरचे नेते हादरल्यामुळे, लोकांच्या टीकेमुळे, लोकांनी लाखोली वाहिल्यामुळे आता ही युती टिकणार तुटणार आहे. पण लक्ष ठेवून राहायला पाहिजे, कारण कॅांग्रेसने काय केलं आहे, कॅांग्रेसने आपल्या नगरसेवकांना निलंबित केलं आहे, म्हणजे त्यांच्या नगरसेवक पदावर काहीही गदा येऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. ते नगरसेवक राहतील, ते कॅांग्रेसच्या बॅनरखाली नगरसेवक राहणार नाहीत, ते आता अपक्ष नगरसेवक होतील आणि ते भाजपशी युती करतील, हे लक्षात घ्या. त्यामुळे कॅांग्रेसने स्वतः विड्रॉ केलं, स्वतःला स्वतःचा हात काढून घेतला, तरी हे नगरसेवक भाजपशी युती करणार आहेत. कॅांग्रेसचा विचार काय, आपण हाताच्या चिन्हावर निवडून आलो, त्याचं काय आपल्याला करायला पाहिजे का, राहुल गांधी काय म्हणतात भाजपबद्दल, आर एस एस बद्दल, याचा कसलाही विचार या नगरसेवकांनी केलेला नाहीये आणि त्यांनी फक्त सत्तेचा विचार केलेला आहे. आता शिंदे सेनेला दूर ठेवायची, भ्रष्टाचारी शिंदे सेनेला दूर ठेवायची संधी आली आहे, तर आपल्याला युती करायला पाहिजे. अर्थात मी असा काही दावा करणार नाही की हा विचारांचा आग्रह पूर्वी होता, आत्ताच नाहीये. पूर्वीही संधी साधूपणा होताच.
अगदी एकोणीसशे सत्याहत्तर सालचं उदाहरण मी पुन्हा पुन्हा देतो. हरियाणामध्ये भजनलाल नावाचे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, तो अख्खा पक्ष घेऊन जनता पक्षात आले होते आणि मग एकोणीस महिन्यानंतर जनता पक्षाची सत्ता गेल्यावर पुन्हा ते काँग्रेसमध्ये गेले. तेव्हा तेव्हाही विचारांचा फार मोठा प्रभाव होता, विचारांशी लोकांची बांधिलकी होती, अशातला प्रकार नाही. आयाराम गयाराम जे आहे ते पूर्वीसुद्धा होतं. सत्तेसाठी आम्ही कोणाशीही शय्यासोबत करू हे पूर्वीसुद्धा होतं. आज व्हॉट्सॲपवरून एक फिरतंय एक वाक्य, ते मी तुम्हाला सांगतो. भाजप गरज पडली तर पाकिस्तानशीही आघाडी किंवा युती करेल असं फिरतंय सगळीकडे. भाजपची काय प्रतिभा होते तुम्ही लक्षात घ्या. आपले देवेंद्र फडणवीस, देवाभाऊ कितीही स्वतःला स्वच्छ समजत असले तरी लोकांना जे काय समजायचं आहे ते समजलेलं आहे. भाजप गरज पडेल तर काँग्रेसशी युती करेल, गरज पडेल तर एम I एमशी युती करेल, गरज पडेल तर दुसरे पक्ष फोडेल, गरज पडेल तर खोक्यांचं राजकारण करेल. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपने महाराष्ट्रामध्ये अधोगतीचा तळ गाठलेला आहे, लक्षात घ्या, तळ गाठलेला आहे. ही त्याचीच उदाहरणं आहे ना. भाजपनेच लीड घेतला, भाजपनेच पुढाकार घेतला अंबरनाथमध्ये किंवा अकोटमध्ये. भाजप नेत्यांनी असा नाही विचार केला आम्ही विरोधी पक्षात राहू, आम्ही जाणार नाही सत्तेमध्ये, आम्हाला जर जनतेने पूर्ण कौल दिलेला नाहीये. त्यांनी सर्वांना एकत्र केलं आणि कोणत्याही परिस्थितीत सत्ता पाहिजे असं पूर्वी जे काँग्रेसवाल्यांना वाटत होतं तसंच आता भाजपला वाटू लागलेलं आहे. मी जे वारंवार म्हणतो, भाजपची आता पूर्णपणे काँग्रेसच झालेली नाही, काँग्रेसपेक्षा वाईट परिस्थिती आहे हे लक्षात घ्या. काँग्रेसपेक्षा वाईट परिस्थिती भाजपची झालेली आहे. असो, तर ही कहाणी अंबरनाथची, ही कहाणी तुमच्या अकोटची, या दोन कहाण्या सांगितल्यावर मी जरा पुन्हा एकदा दुसऱ्या एका गोष्टीकडे येतो. मला अजित पवारांकडे यायचं आहे, पण आज किती वेळ मिळेल हे सांगता येत नाही अजित पवारांविषयी बोलायला. पण अजित पवारांनी भाजपवर टीका करणं काही सोडलेलं नाही आहे हे लक्षात घ्या. भाजपने पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये कसा भ्रष्टाचार केला, कसा गैरकारभार केला हे आजही ते एका पत्रकार परिषदेत सांगत होते. आणि भाजपने त्यांच्या एकाही आरोपाला उत्तर दिलेलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची ही गोष्ट की जेव्हा भाजप इतरांवर भ्रष्टाचाराचे आरोप करतो तेव्हा इतरांनी त्याला उत्तर द्यावं अशी भाजपची अपेक्षा असते. पण एवढे गंभीर आरोप अजित पवारांनी पुराव्यानिशी भाजपवर केलेले आहेत.
देवेंद्र फडणवीसांचं तोंड उघडलं जात नाहीये त्या आरोपांना उत्तर द्यायला, कारण पुण्यामधले भाजपचे जुने कार्यकर्ते, संघाचे समर्थकही हे मान्य करतात की पुणे महानगरपालिकेमध्ये गेली पाच वर्ष भाजपने भ्रष्ट कारभार केला, पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने भ्रष्ट कारभार केला, हेही या संघाच्या समर्थकांना, भाजपच्या समर्थकांना मान्य आहे, हे मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे अजित पवारांनी भ्रष्टाचाराचे जे आरोप केले आहेत, अजित पवार काय आरोप करतात तेच भ्रष्टाचारी आहेत. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चोराला चोर बरोबर कळतो, दरोडेखोराला दरोडेखोर बरोबर कळतो, लुटारूला इतर लुटारूंचे मार्ग बरोबर कळत असतात. अजित पवारांची परिस्थिती तीच आहे. भाजपने जो भ्रष्टाचार केलाय ते त्यांना बरोबर समजतं. त्यामुळे आपण भाजपने भ्रष्टाचार केला नाही, भाजप हा स्वच्छ पक्ष आहे. मला विचारायचं आहे, जे भक्त मंडळी जिथे सोशल मीडियावर फिरत असतात त्यांना मी विचार मला विचारायचं आहे की तुम्ही मेंदूला कुलूप लावलंय, डोळ्यांना झापडं लावली आहेत की आणखीन काय केलंय? भाजप हा महाराष्ट्रातला गेल्या तीन वर्षातला सगळ्यात भ्रष्ट भ्रष्टाचारी पक्ष आहे असं माझं म्हणणं आहे. मी पुरावे देऊ शकतो, अगदी शिंदेच्या सेनेपासून सगळे पुरावे देऊ शकतो. फडणवीस ज्या मार्गाने चाललेत तो मार्ग हा वाम मार्ग आहे हे मी सिद्ध करू शकतो. पण तुम्हाला अजूनही वाटतंय भाजप हा भ्रष्टाचारी पक्ष नाहीये? माझी एकच विनंती आहे, पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी जे आरोप केले त्याची उत्तरं द्या. असो, ही उत्तरं येत आहेत की नाही आपण बघूया पुढच्या तीन चार दिवसामध्ये. का भाजप दुर्लक्ष केलं करताय? भाजपने दुर्लक्ष केलं या आरोपांकडे म्हणजे ते खरं आहेत असं समजा. पण मला तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. अजित पवारांच्या आरोपाचा समाचार आपण घेऊच, याचं कारण या निवडणुकीनंतर अजित पवार काय करतायत याकडे लक्ष लागलेलं आहे. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्या मते अजित पवार सत्तेला भुकेले आहेत, कायम भुकेले आहेत, त्यामुळे सत्ता काय सोडणार नाहीत. ते असं म्हणतील निवडणूक होती म्हणून मी आरोप केले वगैरे वगैरे, आणि आरोपातलं गांभीर्य कमी करायचा प्रयत्न ते करतील. पण उद्या जर भाजपने त्यांची साथ सोडली किंवा भाजपने शिंदेची साथ सोडली तर महाराष्ट्राचं राजकारण कुठच्या दिशेने जाणार आहे याचे अंदाज बांधायला आजपासूनच सुरुवात करा, एवढं मी तुम्हाला सांगतोय. वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राचं राजकारण जाणार आहे. एक वेळ अशी येईल की भारतीय जनता पक्ष शत प्रतिशत आणि सर्व बाकीचे पक्ष एका बाजूला, अशी लढाई महाराष्ट्रात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अर्थात वेळ आहे अजून खूप, त्यामुळे आज त्याविषयी बोलूया नको. पण मला काही घटना सांगताय सांगायच्या आहेत निवडणुकीतल्या. एक तर पैसे वाटायला सुरुवात झाली असं लोक म्हणतायत, त्याचे व्हिडिओही फेसबुकवर आणि सोशल मीडियावर आलेले आहेत की भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते पैसे वाटतायत असा आरोप महिला करतायत, असे व्हिडिओ आलेले आहेत. काल एक माणूस मला भेटला इथे माहीममध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की आपल्या वॉर्डामध्ये सुद्धा पैसे वाटायला सुरुवात झाली आहे वगैरे. मला माहीत नाही, पण जर एका सामान्य नागरिकाला पैसे वाटतायत लोक हे कळत असेल तर निवडणूक आयोगाला, पोलिसांना कळत नाही का? मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे अशा जर तक्रारी असतील तर पोलीस आणि निवडणूक आयोग झोपले आहेत का, हा माझा प्रश्न आहे. याहीपेक्षा भयंकर घटना महाराष्ट्रात घडत आहेत, लक्षात घ्या. बांद्र्यामध्ये शिवसेनेचे उमेदवार हाजी सलीम कुरेशी वॉर्ड क्रमांक ब्याण्णव यांच्यावर चाकू हल्ला झालेला आहे, भयंकर चाकू हल्ला झालेला आहे. याआधी तुम्हाला माहिती आहे, खोपोली शहरामध्ये मनीषा काळोखे या नगरसेविका आहेत, यांचे पती मंगेश काळोखे यांची भीषण हत्या झालेली आहे आणि आरोपींमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा समावेश आहे. हे खोपोलीमध्ये घडलेलं आहे. सोलापूरमधला बाळासाहेब बाळासाहेब सरवदे यांचा जो खून झालेला आहे त्यावर आपण आधीही चर्चा केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मी काय दाखवले तू दाखवतोय तुम्हाला, बिहार उत्तर प्रदेशच्या दिशेने महाराष्ट्र कसा चालला आहे बघा. आज बांद्र्यामध्ये वॉर्ड क्रमांक ब्याण्णव मध्ये हा चाकू हल्ला झालेला आहे. काल अकोला काँग्रेसचे अकोला काँग्रेस अकोल्यामध्ये काँग्रेसचे उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते हिदायत पटेल यांच्यावर हल्ला झालेला आहे. हिदायत पटेल यांच्यावर हल्ला झालेला आहे. हा सुद्धा निर्घृण हल्ला आहे. अशा प्रकारे खूनबाजी, हल्लेखोरी महाराष्ट्राच्या निवडणुकीत वाढते आहे. एका बाजूला पैशाचा वर्षाव, दुसऱ्या बाजूला गुन्हेगारांचा वावर. गुन्हेगारांना तिकीटच दिलेली आहे पुण्यामध्ये अनेक पक्षांनी आणि गुन्हेगारांच्या नातेवाईकांना सुद्धा तिकीट दिलेली आहे आणि अशी खूनबाजी वाढते. काही बोलायचं नाही मी आज ठरवलंय. महाराष्ट्र कुठे चाललाय, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, विचार करा, विचारा त्या देवाभाऊला विचारा, देवाभाऊच्या सहकार्यांना विचारा. त्यांची जाहिरात होई ना होती ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, दोन हजार चौदाची जाहिरात आहे. अकरा वर्षात कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. खरं तर म्हणायला पाहिजे कुठे खड्ड्यात घातलाय महाराष्ट्र माझा. उत्तर मिळेल तर जरूर शोधा, पण ही परिस्थिती आहे. असंघाची संघ महाराष्ट्रात होतोय, भलत्याच युत्या आघाड्या होत आहेत आणि खूनबाजी वाढलेली आहे. आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा.
या सगळ्या प्रकाराबद्दल आपलं जे मत आहे ते जरूर लिहा. कॉमेंट्समध्ये जाऊन तुमच्या मताची प्रतीक्षा मी करतोय. ही मतं वाचली जातात, त्यांची दखल घेतली जाते, हे लक्षात ठेवा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.